नमस्कार मित्रांनो, आज आपण कवठ या फळाविषयी माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, कवठ हे फळ आकाराने लहान असतं. याचा वरचं कवर हे कडक असतं आणि आतमध्ये पिवळसर गर असतो. हा गर चवीला आंबट गोड असा लागतो. मित्रांनो, आपण समोर पाहताय हे कवठ फळ पक्व झालेलं आहे आणि फोडल्यानंतर तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये अशा प्रकारचा गर असतो आणि ह्या गरामध्ये आपण गूळ किंवा साखर घालून याचा लगदा करून किंवा लाडू करून आपण खाऊ शकतो. हे अतिशय आरोग्यदायी असं फळ आहे मित्रांनो. तर या मित्रांनो, कवठामध्ये carbohydrates, proteins, vitamin C, vitamin E, fibre भरपूर प्रमाणात असते. कवठामध्ये फायबर भरपूर असल्याने ते पोट साफ होण्यास मदत करते. यामध्ये व्हिटॅमिन सी असल्याने पित्तापासूनही आराम मिळतो. कवठ खाल्ल्याने भूक वाढण्यासही मदत होते, तसेच पचनक्रियाही सुरळीत सुरू राहते. कवठ डोळ्यांच्या आरोग्यासाठीही फायदेशीर आहे. यकृताच्या समस्यापासून आराम मिळण्यास ही मदत होते. मधुमेहामध्ये रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यास ही मदत करते. कवठ हे हृदयविकार आणि उच्च रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. तसेच कवठाच्या सेवनाने मळमळ व उलट्या कमी करते. उचकीच्या त्रासापासूनही आराम देते. शरीरातील विषारी घटक बाहेर काढण्याशी कवठापासून मदत होते. तसेच कवठापासून सरबत, मुरंबा, जाम ही बनवला जातो. कवठाचा गर गूळ किंवा साखरेसोबत खाल्ला जातो. अपचन, आमांश आणि अतिसार यासारख्या विकारातही कवठ उपयोगी ठरते. अंगावर पित्त उठल्यास कवठाच्या पानांचा रस लावल्यास फायदा होतो. याची पाने सुवासिक व वातनाशक, वातशामक असतात. याच्या सेवनाने रोगप्रतिकारशक्तीही वाढते. मित्रांनो, असेच नवनवीन दुर्मिळ व्हिडिओ आणि माहिती पाहण्यासाठी माझं Dr.Dhanaji Rane हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन विषयासह.